हर घर तिरंगा देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वात राबवण्यात येत आहे. याच निमित्ताने माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जामखेड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं भव्य बाईक तिरंगा रॅली शहरामध्ये काढण्यात आली होती. ही रॅली रेस्ट हाऊस, खर्डा चौक, कृषी उत्पन्न बाजार समिती, मेन रोड आणि खर्डा चौक येथे या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आपली मनोगते व्यक्त केली आहे.
संडेला म्हणजे आज 14 ऑगस्ट रोजी अखंड हिंदुस्थानमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने झेंडा रॅली काढण्यात आलेली आहे. हा तिरंगा झेंडा पूर्ण हिंदुस्थानमध्ये एक संकल्पना घेऊन मिरवला जात आहे. अखंड भारत, अखंड हिंदुस्थान ही संकल्पना आहे. ज्या हिंदुस्थानमध्ये नेपाळ असेल, तिबेट असेल, काश्मीर असेल, अफगाणिस्तान असेल, पाकिस्तान असेल, ब्रह्मदेश असेल, या सगळ्या देशांचा जो पूर्वीचा आमच्या पूर्वजांचा हिंदुस्थान होता तो हिंदुस्थान पुन्हा निर्माण झाला पाहिजे, अखंड भारत निर्माण झाला पाहिजे. आणि अखंड भारताच्या निर्मितीसाठी आजचा हा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. निश्चितच आजच्या रॅलीतून पूर्ण जगाला आणि देशाला संदेश दिला जातो की आम्ही पूर्वी एक होतो, एक राहू आणि एका झेंड्याखाली येऊ. हा संदेश घेऊन भारतीय जनता पार्टीच्या वतीने पूर्ण भारतभर ही रॅली या ठिकाणी काढलेली आहे. निश्चित या रॅलीच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी या भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी झगडले, आपल्या प्राणाची आहुती गेली, त्यांचं तर स्मरण आहे, परंतु त्यांच्या कार्याचा गौरव आणि अखंड हिंदुस्थानाच्या निर्मितीसाठी ही रॅली आहे. निश्चित या रॅलीमध्ये आपण सर्वजण सहभागी झालात. या रॅलीच्या निमित्ताने सर्व भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या सरकारने 3 दिवस या ठिकाणी स्वतंत्र दिन साजरा करण्याचा मानस रचलेला आहे. त्यानुसार काल, आज आणि उद्या असे 3 दिवस पूर्ण देशभर या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे. निश्चितच ही संकल्पना अखंड हिंदुस्थानाच्या लोकांच्या हृदयामध्ये देशप्रेम पेरणारी आहे. या देशप्रेमासाठी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पूर्वसंध्येला आज 14 ऑगस्ट भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयाकडून व कर्जत जामखेडचे भाग्यविधाते आदरणीय प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या सूचनेवरून आज त्रिदल भारतीय सैनिक, माजी सैनिक अकॅडमी आणि भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाच्या सर्व आणि देशप्रेमी नागरिकांच्या वतीने आज जामखेड या शहरात तिरंगा रॅली खूप मोठ्या प्रमाणात उत्साहात आणि प्रसन्न वातावरणात पार पडलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात तालुक्यातून, शहरातून कार्यकर्त्यांनी या ठिकाणी रॅलीला या ठिकाणी हजेरी लावली व देशभक्तीपर वातावरणात एकदम घोषणा देत प्रसन्न वातावरणात रॅली संपन्न झालेली आहे. याच्या मागचा उद्देश एवढाच की या ठिकाणी तरुण पिढी असेल, सर्व भारतीय नागरिक असतील, यांच्या मनात देशाविषयी प्रेम, आस्था निर्माण व्हावी, देशाविषयी या ठिकाणी जागरूकता निर्माण व्हावी. आपण स्वतंत्र होताना लाखो या ठिकाणी देशभक्तांनी, या ठिकाणी सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान या ठिकाणी दिलं. 150 वर्ष संघर्ष करून या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्यांच्या बलिदानाला एक स्मरण, त्यांच्या बलिदानाचं व त्यांना श्रद्धांजली म्हणून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रॅली या ठिकाणी आयोजित केली आणि यशस्वी अशी संपन्न झाली. सिंदूर या ठिकाणी गेल्या महिना 2 महिन्यापूर्वी आपण ऑपरेशन केलं, त्या ऑपरेशनला या ठिकाणी समर्थन दिलं. सैनिकांनी जे या ठिकाणी आपल्या वीर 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 जवानांनी या ठिकाणी सिंदूर सारखं ऑपरेशन सक्सेस केलं, त्यांना समर्थन देण्यासाठी किंवा त्यांचा या ठिकाणी हौसला बुलंद करण्यासाठी या माजी सैनिकांनी तालुक्यातील व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी समर्थन देऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्साहात रॅली पार पाडली. याबद्दल मी सर्व उपस्थित रॅलीतल्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो, आभार मानतो व या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्व कर्जतकर, जामखेडकर जनतेला राम शिंदे साहेब यांच्या वतीने खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हर घर तिरंगा ही मोहीम सुरू केली आणि आज 79व्या जे पूर्वसंध्येला आज भारतीय जनता पार्टी व समस्त जामखेडकर आणि त्यात जे माजी सैनिक वीर जवान ज्यांनी अखंड देशसेवेसाठी आपलं आयुष्य वाहिलेलं आहे, अशा जवानांच्या नेतृत्वात आणि आमचे मार्गदर्शक माननीय श्री राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज जामखेड पूर्ण शहरात आज तिरंगा रॅलीचे आयोजन केलं होतं. त्या रॅलीस सर्व जामखेडकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि परत एकदा मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व जामखेडकरांना स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि
जामखेड येथे रेस्ट हाऊसपासनं भव्य दिव्य अशी तिरंगा यात्रा काढण्यात आली. खरं म्हणलं तर देशाचे लाडके पंतप्रधान यांची जी संकल्पना होती का 3 दिवसाचा जी कार्यक्रम आहे 13, 14, 15, कालच्या दिवशी हर घर तिरंगा, प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या घरावरती तिरंगा लावून देशाचा स्वाभिमान वाढवला. तसंच आज सगळं जामखेडचे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आमचे अध्यक्ष आदरणीय बापूराव ढवळे आणि दुसरे अध्यक्ष आदरणीय संजय काका काशीद यांच्या माध्यमातून अनेक प्रमुख मार्गदर्शन असेल तर आपल्या शिवनेरी अकॅडमीचे आदरणीय भोरे सर जे त्रिदल सेनेचे अध्यक्ष आहे, ह्या माजी सैनिकांच्या माध्यमातून जामखेड शहरामध्ये एक मोठी भव्य दिव्य आज तिरंगा यात्रा काढण्यात आली. मी प्रत्येक भारतीयाला ह्या 15 ऑगस्टच्या निमित्त मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
उत्साहात भारतीय जनता पार्टी मित्र पक्ष आणि शिवनेरी अकॅडमीचे सर्व माजी सैनिक यांच्या वतीनं तिरंगा रॅलीचे आयोजन केलं. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 5-7 वर्षापासून आपण हे जामखेड शहरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करतो. आज या ठिकाणी आपण पाहिलं तर या देशामध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अशी संकल्पना मांडली की भारताच्या प्रत्येक नागरिकानं स्वतःच्या घरावर तिरंगा ध्वज फडकवला पाहिजे. तो 13 ऑगस्टला ते ध्वज फडकवायचा आणि 15 ऑगस्टच्या संध्याकाळ होण्या अगोदर ध्वज उतरायचा. अशा संकल्पनेतून आज या संपूर्ण भारतामध्ये प्रत्येकाच्या घरावर तिरंगा ध्वज मोठ्या डौलात फडकला जात आहे आणि त्या ध्वजाचं स्वागत म्हणून किंवा आपण पाठीमागं जे झालेलं सिंदूर ऑपरेशन त्या सैनिकांचा सरपंच सांगितलं समर्थन, त्यांचा हौसला बढावा, सैनिकांचं समर्थन म्हणून या ठिकाणी आपण हे मोठं आयोजन केलं. या ठिकाणी सर्व स्तरातून मोठ्या संख्येनं सर्व कार्यकर्ते उपस्थित राहिले आणि मोठ्या उत्साहात तिरंगा रॅलीचं स्वागत या जामखेड शहरामध्ये झालं. मोठ्या उत्साहात सर्व कार्यकर्त्यांनी सकाळी 9:30 वाजल्यापासून रॅली सुरू झाली आणि त्याचा समारोप आता खंडा चौकात होत आहे. या ठिकाणी मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. आजच्या स्वातंत्र्यपूर्व संध्येला जो संदेश संपूर्ण देशामध्ये जात आहे, या ठिकाणी आपण पाहिलं तर देशाला आतापर्यंत स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष झाली, 78 वर्ष झाले. 78 वर्षामध्ये जो उत्साह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात आहे, हा तो उत्साह अत्यंत असाच टिकत राहावा एवढीच परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि स्वातंत्र्याच्या मी माझ्या वतीनं, माझ्या मुरुमकर कुटुंबाच्या सर्व जनतेस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ऑगस्ट 2025, काल 13, आज 14 आणि उद्या 15 ऑगस्ट, ज्या आपल्याला 78 वर्ष स्वतंत्र मिळून पूर्ण झाले. आज या निमित्ताने आज भारतीय जनता पार्टी त्रिदल संघटनेचे सर्व पदाधिकारी, आपल्या जेथे आम्ही सैनिक घडवतो अशा शिवनेरी अकॅडमीचे बहादूर बनणारे सैनिक, सर्व देशप्रेमियांच्या वतीने एक आगळी वेगळी होतो ना भविष्य अशी ऑपरेशन सिंदूर या विजय जल्लोष दिनानिमित्त आज आपण एक तरुण पिढीला प्रेरणा मिळावी या अनुषंगाने ही रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये जागोजागी आपण भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान अशा जयघोषणी पूर्ण जामखेड दणाणून गेले. आणि नक्कीच ही आगळी वेगळी रॅली ऑपरेशन सिंदूर ज्या सैनिकांनी आपल्या 7 मे आणि 8 मे रोजी तिन्ही दलाने सेनाने मिळून पाकिस्तानच्या उग्रवाद्यांच्या जागेवर जाऊन आत घुसून 100 किलोमीटर आत जाऊन त्यांचे स्थान नष्ट केले आणि ऑपरेशन सिंदूर 3 दिवस लगातार पूर्ण करून हा जल्लोष साजरा केला. त्याबद्दल सर्व देशप्रेमींनी आणि खास करून आपले संजय काका काशीद आणि ढवळे साहेब यांनी ही रॅली आयोजित केली. त्यामध्ये आम्हा सर्व सैनिकांना बोलवून एक आगळा वेगळा मान सन्मान दिला. त्याबद्दल नक्कीच होतो ना भविष्य खूप सुंदर अशी रॅली एक तरुण पिढीला प्रेरणा मिळण्यासाठी झाली. त्याबद्दल मी उद्याच्या खास करून 15 ऑगस्टच्या ध्वजारोहणाच्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व आपल्या जामखेड वासियांना नव्हे तर पूर्ण भारतवासियांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.